Pratiksha's cooking point तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम चविष्ट आणि सोपी हरभरा बटाट्याची भाजी. अगदी घरच्या घरी झटपट होणारी आणि सगळ्यांना आवडणारी अशी ही चविष्ट रेसिपी आहे. साधी आणि सोपी रेसिपी आहे, घरगुती साहित्यामध्येच आपण तयार करणार आहोत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. अशा प्रकारे रात्रभर मी हरभरा म्हणजे चणे भिजवून घेतले आहेत. त्याच्यामध्ये आपण बटाटासुद्धा घालणार आहोत. तर बटाट्याच्या आपल्याला अशा प्रकारे फोडी करून घ्यायच्या आहेत. वाटण्यासाठी आपल्याला अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर, कांदा आणि टोमॅटो घ्यायचा आहे. भांडं छान आपण गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेलसुद्धा छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. लालसर रंग येईपर्यंत कांदा छान आपण परतून घेणार आहोत. तीन घटक पंधरा मिनिट आणि झणझणीत चव अशी ही रेसिपी आहे. कधी कधी साधेपणा हीच खरी चव असते आणि ही भाजी त्याचं उत्तम उदाहरण आहे. जेवणात काहीतरी हलकं पण चवदार हवं असेल तर ही भाजी एकदम परफेक्ट आहे. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघता आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला खूप खूप सपोर्ट आणि प्रेम द्या. मस्त कांद्याचा रंग आता बदलत चालला आहे. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब हे सर्व विनामूल्य आहे. तुम्ही लाईक केल्यामुळे मला समजते की तुम्हाला माझी रेसिपी आवडली आहे, तर प्लीज भरभरून लाईक करा. घरच्या घरी फक्त काही मिनिटात पौष्टिक चण्याची भाजी कशी बनवायची ते आज आपण या व्हिडिओद्वारे बघणार आहोत. कमी वेळात संपूर्ण रेसिपी मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. कांदा छान परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हिंग टाकायचा आहे. एक चमचा आपण हळद टाकणार आहोत आणि हरभऱ्याची भाजी म्हटली की थोडी झणझणीतच भारी लागते. एक मोठा चमचा आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही गरम मसाला वापरू शकता. घरगुती लाल तिखट मसाला आपल्याला टाकायचा आहे. थोडंसं मसाल्याचं प्रमाण योग्य ठेवलं तर चव अजून वाढते. छान हे मसाले कांद्यामध्ये आपल्याला परतून घ्यायचे आहेत. ही भाजी प्रोटीनने भरलेली आहे आणि आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे.
मसाले छान परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला हरभरा आणि बटाटा टाकायचा आहे. छान आपण हे मसाल्यामध्ये एकजीव करून घेणार आहोत. काही ठिकाणी याला हरभरा म्हणतात, काही ठिकाणी याला चणे असे सुद्धा म्हटलं जाते. हरभरे अजून भिजून घेतले, हरभरे आधीच भिजवले तर शिजायला कमी वेळ लागतो. तुम्ही घरी ही रेसिपी बनवून बघा, तुम्हा सर्वांना नक्की आवडेल. गरमागरम फुलक्यांसोबत ही हरभऱ्याची भाजी खूप भारी लागते. पाच मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि छान भाजीला वाफ द्यायची आहे. तोपर्यंत आपण वाटण मस्त वाटून घेतलं आहे. पाच मिनिटांनंतर आपण झाकण काढलं आहे. छान वाफ आली आहे भाजीला, छान रंग सुद्धा आला आहे. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी होणार आहे भाजी. आता आपल्याला त्याच्यामध्ये तयार केलेलं वाटण टाकायचं आहे. पुन्हा हे छान आपण एकजीव करून घेणार आहोत. मस्त परतून घ्यायचं आहे. तुम्ही लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा ही भाजी देऊ शकता, कारण ही भाजी खूप प्रोटीनने भरलेली आहे. प्रोटीनचा उत्तम स्रोत आहे. भिजवलेल्या हरभऱ्यांमध्ये प्रोटीन जास्त प्रमाणात असते, जे स्नायूंची वाढ आणि शरीराची ताकद वाढवते. मस्त वाटण ह्या भाजीमध्ये आपण एकजीव करून घेतला आहे. आता आपल्याला ते शिजण्यासाठी वाटणाचं पाणी टाकायचं आहे. तुम्हाला जेवढा रस्सा हवा असेल तेवढं तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. हरभरे भिजवून ठेवले की मऊ होतात आणि त्यातील एन्झाईम्स पचनास मदत करतात. व्हिटॅमिन आणि मिनरल्स भरपूर प्रमाणात असतात या भाजीमध्ये. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. पुन्हा छान आपण एकजीव करून घेणार आहोत. मस्त आपण एकजीव करून घेतले आहे. पाणी टाकून छान आपल्याला हरभरा आणि बटाटा शिजवून घ्यायचा आहे. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करते. ही भाजी खाल्ल्यामुळे शरीराची इम्युनिटी मजबूत होते. वजन तुम्हाला जर कमी करायचं असेल तर ही भाजी तुम्ही जरूर खा. आठवड्यातून एकदा तरी ही भाजी तुम्ही खाल्ली पाहिजे, कारण या भाजीमध्ये फायबर, प्रोटीन असते, त्याच्यामुळे पोट जास्त वेळ भरलेले राहते. थोडी गोडसर, थोडी तिखट ही भाजी अगदी परफेक्ट लागते. मस्त आपण हरभरे शिजवून घेणार आहोत.
आणि गरम मसाला घातल्यामुळे या भाजीची चव दुप्पट होते. रंगावरून बघा किती भारी दिसते. पुन्हा पाच मिनिटांसाठी आपण झाकण ठेवलं होतं. पाच मिनिटांनंतर झाकण काढलं आहे. या भाजीला मसाल्याचा सुगंध अजूनच खुलवतो. ही भाजी भाकरीसोबत एकदम लज्जतदार लागते. बनवायला सोपी पण चवीला एकदम भारी लागते. मस्त हरभरा आणि बटाटा व्यवस्थित आपण शिजवून घेतला आहे. गरमागरम हरभरा बटाटा भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत खूप खूप शेअर करा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.